Bayer आणि Mahabij ह्या नामांकित कंपन्या आहेत, यांनी शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आणि आता शेतकऱ्यांचे मुंडके मोडणं चालू केलेले आहेत. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या ह्या कंपन्या आहेत, शेतकऱ्यांना बर्बाद करणाऱ्या ह्या कंपन्या आहेत, हे मी तुम्हाला पुराव्यानिशी या व्हिडिओमध्ये सांगतो आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. व्हिडिओ कंपनीवाले सुद्धा बघत असतील, छातीवरचा शेतकरी संघटनेचा बिल्ला बघायचा. ऊन वाऊस पाऊस दारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. आमचे मंगरुळचे शेतकरी आहेत राजू सुदाम बोर्डे, राहणार मंगरुळ, प्रखेरडा, पोस्ट इसरूळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. यांनी 9 एकरामध्ये मका लावलं, बायरचं पिनॅकल, ठीक आहे. त्यानंतर त्याला कणसच आले नाही. कणस न आल्यामुळं शेतकऱ्यांनी कंपनीचे प्रतिनिधी बोलवले, त्यांनी टाळाटाळ केली. शेतकऱ्यांनी कृषी विभागात तक्रार केली कृषी विभागाला आणि त्यांनी सगळी पाहणी केली. त्यांनी अहवाल दिला की 80% बियाणं बोगस आहे. मी त्यांच्या प्रतिनिधीशी बोललो, त्या प्रतिनिधींनी सांगितलं की अजून एक सॅम्पलची टेस्ट येणार आहे, तोपर्यंत थांबा. त्याच्यानंतर म्हणजे कंपनीने उडून लावलेला विषय ज्या कृषी केंद्र चालकाकडनं घेतलं होतं त्यांनी सुद्धा सांगितलंय की कंपनी टाळाटाळ करते शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यायला. म्हणजे 9 एकरातली मका अशा पद्धतीने गेल्यानंतर 80% बियाणं बोगस कृषी विभाग सांगतो आहे. पिनॅकल आहे, हे बाहेरचं एक प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर आता हा सगळा जर विषय बघितला तर त्यांच्या कंपनीला मी फोन करून सांगितलेलं आहे शेतकऱ्याला कॉम्पेन्सेशन दिलं पाहिजे. कंझ्युमर कोर्ट, 12 भानगडी, कृषी विभाग सुद्धा याच्यावर सुद्धा आमचा विश्वास नाहीये. शेतकऱ्याला तातडीनं त्याच्या पदरात काय पडेल, त्याला कॉम्पेन्सेशन म्हणून काय मिळेल याच्यावर आमचा भर आहे. ही यंत्रणा आम्हाला माहिती आहे, ही विकल्या जाते आणि कंपन्यावाले या यंत्रणेला विकत घेतात, शेतकऱ्यांचे मुंडके मोडतात, ते आम्ही कदापि सहन होऊ देणार नाही. आणि म्हणून सांगतो, अशा पद्धतीने जर गोष्टी होत असेल तर ते पिनॅकल पिनॅकल करताय सगळे शेतकरी, ते बाहेरचीच मका त्यांना घ्यायची, ती घेऊ नका, कारण की त्या मक्काला कणसच येत नाहीत आणि MRP वर ते लोक विकतायत. मजबुरी का नाम गांधीजी केलेलं आहे सगळं. तर या सगळ्या गोष्टीमुळं हे बाहेरचे सगळे प्रोडक्ट जे आपण पेस्टिसाइड, फंजीसाइड आणि इतर सगळे जे होते ते पण शेतकऱ्यांनी घेऊ नये, कारण की शेतकऱ्यांचं मुंडकं मोडतात, शेतकऱ्यांची फसवणूक करतात, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय, तर Mahabij. महाबीजनं सीड प्रोडक्शन कार्यक्रम दिला, वर्दडा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. तेथील त्या शेतकऱ्याचं नाव आहे किसन आसाबे आणि त्यांनी 725 10 एकर मध्ये घेतलं. बॅग आहेत 725च्या, चलन आहे 725चं, त्याच्यावर लेबल आहे 725चं आणि आतमध्ये व्हरायटी निघाली 1460. शेतकऱ्याला ते तेव्हा कळलं नाही, शेतकऱ्यानं लावलं, पेरलं, वाढवलं, खर्च केला आणि आता ती व्हरायटी दुसरीच निघालेली आणि आता Mahabij म्हणते आम्ही तुमचं घेऊ शकणार नाही. मग आता त्या शेतकऱ्यांना काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला नाही. मग माननीय दत्ता भरणे राज्याचे कृषी मंत्री आहेत, हे काय करता आहेत? माननीय मुख्यमंत्र्यांकडे, माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे मी या गोष्टीचा पाठपुरावा घेऊन जाणार आहे. जर तितक्या पोटतिडकीनं सांगत असेल की शेतकऱ्यांचं राज्य आहे, तर मग या शेतकऱ्यांच्या राज्यामध्ये या कंपन्यांचे लायसन रद्द होणार का? मुळामध्ये Mahabij किती मोठी कंपनी आहे, Bayer लहान कंपनी आहे का? किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आणि किती 12 भानगडी त्याच्या सगळ्या. मग एवढं सगळं असताना इतक्या मोठमोठ्या कंपन्या जर का शेतकऱ्यांची फसवणूक करत असेल आणि दिवसा ढवळ्या या सगळ्या गोष्टी सरकारचा अहवाल त्याच्यावर येत असेल आणि तरी सुद्धा यंत्रणा काहीच करू शकत नसेल आणि कंझ्युमर कोर्टामध्ये जाऊन जर 12-12 14-14 महिने 2-2 3-3 वर्ष लागणार असेल आणि तिकडे सुद्धा वकील जर मॅनेज करणार असतील कंपन्या, तर शेतकऱ्यांनी जायचं कुठं, दाद मागायचे कुठं, हा प्रश्न निर्माण होत नाही. मग यासाठी विधानसभेमध्ये कायदा होऊ नये की अशा पद्धतीची जर का फसवणूक झाली आणि कृषी विभागाने जर का अहवाल दिला तर अहवाल दिल्याच्या 20 दिवसाच्या आत त्या कंपनीनं त्या शेतकऱ्याला जितकं नुकसान झालं तितकी नुकसान भरपाई दिली पाहिजे, अन्यथा त्या कंपनीचं लायसन रद्द करण्यात येईल. असा कायदा होऊ शकत नाही. अरे शेतकऱ्यांचं राज्य आहे ना, हा कृषी प्रधान देश आहे ना, काय करताय तुम्ही? हे नाही चलेगा. हे बघा, तिकडे सरकारने यांच्यावर कारवाई नाही केली चालेल. 4 लाख फॉलोअर युट्यूबला आहेत, 60-70 हजार फॉलोअर इंस्टाग्रामला आहेत, लाख 1.25 लाख फॉलोअर फेसबुकला आहेत. या कंपन्यांचा बँडच बाजू. ही Bayer एक आपली Mahabij, एक आपली दप्तरी ॲग्रो सीड्स प्रायव्हेट लिमिटेड सेलू, या लोकांनी शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. यांचं आव्हान करणार मी प्रत्येक व्हिडिओतनं की यांचा प्रोडक्ट घेऊ नका. काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. आणि आम्ही शांत बसणार नाही. शेतकरी संघटना जिंदाबाद आहे, लढा उभा राहील आणि कंपनीला घुटण्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. अन्यथा कंपनीचं डाऊन करून टाकू कंपनीचं मार्केट, हे तुम्हाला 100% सांगतो. धन्यवाद.